नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. निवृत्तीधारकांना एक मोठा दिलासा, नो ड्यूज प्रमाणपत्राची अट अखेर रद्द, तर अर्थ विभागाचे या संदर्भात परिपत्रक जारी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. निवृत्तीधारकांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन मिळवण्याच्या प्रक्रियेत होणाऱ्या विलंबावर उपाययोजना म्हणून आता नो ड्यूज प्रमाणपत्र आणि कोणतीही विभागीय चौकशी प्रलंबित नाही अशी प्रमाणपत्रे मागवण्याची आता जुनी पद्धत अखेर सरकारने रद्द केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भात परिपत्रकही जारी केलेले आहे. पेन्शनच्या नियमामध्ये अशा स्वतंत्र प्रमाणपत्रांची कोणतीही तरतूद नसताना मात्र कार्यालयाकडून ही प्रमाणपत्रे मागवली जात होती. त्यामुळे सेवानिवृत्तीचे प्रस्ताव वेळेवर महालेखापालकडे पाठवले जात नव्हते. परिणामी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि इतर लाभ उशिरा मिळत होते. मात्र आता या नव्या निर्णयामुळे निवृत्तीवेतन मिळवण्याचा कालावधी आता कमी होणार आहे. कर्मचाऱ्यांवर शासकीय थकबाकी आहे किंवा नाही, तसेच कोणताही विभागीय किंवा न्यायालयीन चौकशी सुरू आहे किंवा नाही याचे प्रमाणीकरण करणे अपेक्षित आहे. मात्र प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक पूर्वीच्या पदस्थानांकडून स्वतंत्र प्रमाणपत्रे मागवली जात होती. ही प्रक्रिया अनेक महिने रखडत होती. त्यामुळे हे प्रमाणपत्र मागवण्याची गरज नाही असे आता अर्थ विभागाकडून कळवण्यात आलेले आहे. यापूर्वी अंतिम वेतन प्रमाणपत्र प्रक्रियेत करण्यात आलेल्या सुधारणा लक्षात घेता स्वतंत्र नो ड्यूज किंवा विभागीय चौकशीच्या प्रमाणपत्राची गरज उरत नाही असे आता परिपत्रकात स्पष्टपणे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आता या निर्णयाने निवृत्तीधारकांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे.